राज्यामध्ये मनपा आधी झेडपी निवडणुकांचा बार उडू शकतो अशी चर्चा आता रंगलेली आहे. याचिका निकाली निघालेली आहे आणि त्यामुळे आता या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. औरंगाबाद खंडपीठानं सर्व 33 याचिका फेटाळल्यात. याचिका प्रलंबित असल्यामुळे मोठी अडचण झालेली होती, मात्र आता हा संपूर्ण मार्ग मोकळा झालाय. जिल्हा परिषदांची गट रचना त्याचबरोबर आरक्षण ठरवण्याच्या पद्धतीला आव्हान देणाऱ्या याचिका मुंबई हायकोर्टाच्या नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठानं शुक्रवारी फेटाळल्या. त्यानंतर आता जिल्हा परिषद त्याचबरोबर पंचायत समिती निवडणुकांचा मार्ग जवळपास मोकळा झालाय. त्यामुळे आधी जिल्हा परिषद निवडणुकांचा बार उडेल असं चित्र एकूण निर्माण झालंय. हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित असल्यामुळे जिल्हा परिषदांच्या निवडणूक घेण्यात आयोगाला अडचणी येत होत्या, मात्र आता कोर्टाच्या निकालामुळे त्या सर्व अडचणी दूर झाल्यात. आता फक्त कोल्हापूर सर्किट बेंचमधील याचिका शिल्लक आहेत, त्याचा निकाल लगेचच येईल आणि या निवडणुकांचा मार्ग प्रशस्त होईल असं मानलं जात आहे. जिल्हा परिषदांचे सर्कल आरक्षित करण्यासाठी आगामी निवडणुकीपासून नवीन रोटेशन राबवण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या चारही याचिका नागपूर खंडपीठानं गुणवत्ताहीन ठरवलेल्या आहेत आणि त्या फेटाळून लावल्या आहेत. नागपूर, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यांमधील राजकीय कार्यकर्त्यांनी 4 याचिका दाखल केलेल्या होत्या. तर या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, काय एकूण अधिकचा तपशील आहे? शक्यता सध्या वर्तवली जाते जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा बार अधिक वाजेल, लवकर वाजेल.
दिवाळीनंतरच या निवडणुका होण्याची सर्वाधिक जास्त शक्यता आहे आणि तशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र देखील राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात दाखल केलेलं आहे. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या ज्या निवडणुका होऊ शकतात, दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्व नगरपालिका आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये सर्व महापालिका, मुंबई महापालिकेसह सर्व महापालिका यांच्या निवडणुका होऊ शकतात. काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या आणि यामध्ये प्रामुख्यानं आक्षेप घेण्यात आला होता की जे प्रभाग जे मतदारसंघ आहेत, जिल्हा परिषद असू दे किंवा पंचायत समिती, या संदर्भात काही आक्षेप नोंदवले गेले होते याचिकामध्ये, परंतु हे दोन्ही खंडपीठानं फेटाळून लावलेले आहेत. या याचिका नागपूर आणि औरंगाबाद या दोन्ही खंडपीठाने ह्या याचिका फेटाळून लावल्यामुळं आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा निवडणुकांचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो. गेल्या अनेक वर्षांपासून जवळपास आणि बऱ्याच पंचायत समिती किंवा काही महापालिकांचा 5 वर्षांचा कालावधी उलटून गेला तरी अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं थेटपणे आदेश दिले होते की लवकरात लवकर निवडणुका घ्या आणि त्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगानं देखील जिल्हा परिषदांच्या सर्व अध्यक्षांचे आरक्षण देखील जाहीर केलेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर आता जे सुप्रीम कोर्टात देखील राज्य निवडणूक आयोगाने जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्यानुसार देखील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या पहिल्या टप्प्यात होऊ शकतात आणि खास करून दिवाळीनंतर ही आचारसंहिता लागू शकते आणि त्याचमुळं आता जो निवडणूक खास करून खंडपीठाने ज्या याचिका आहेत त्या निकाली काढल्यामुळे त्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे.
अगदी धन्यवाद कृष्णात दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.